नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरामध्ये धुळवडीतला शुक्रवारी सकाळपासून उत्साह बघायला मिळाला. गृहसंकुल, त्याचप्रमाणे चाळींमध्ये आणि परिसरातील चौकात नागरिकांनी उत्साहामध्ये धुळवड साजरी केली, तर शहरात राजकीय धुळवडीचे रंग देखील दिसून आले. काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून विविध संस्थांच्या माध्यमातून धुळवडीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणेकर नागरिकांचा या सगळ्या कार्यक्रमांना उत्तम प्रतिसाद मिळाल्याचं बघायला मिळालं. धुळवड सुट्टीचा दिवस असल्याने शहरातील रस्त्यांवर वाहतूक कमी होती. गृहसंकुल तसंच विविध ठिकाणी रहिवासी एकत्र येऊन रंग खेळतानाचं चित्र बघायला मिळालं. उपवन, मासुंदा तलावाजवळ तरुण मंडळी एकत्रित येत धुळवड साजरी करतानाचं चित्र बघायला मिळालं. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आनंद आश्रमात भेट देऊन धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला रंग लावला. तसंच दरवर्षीप्रमाणे यंदाही दिघे यांच्या टेंभीनाका परिसरामध्ये पारंपरिक पद्धतीने धुळवड साजरी करण्यात आली. आनंदाश्रम येथे धुळवडीच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठ उभारण्यात आलं होतं. या ठिकाणी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी जिल्ह्याच्या विविध भागातील कार्यकर्त्यांसह धुळवड साजरी केली. होळीनिमित्त ठाणे वाहतूक पोलिसांनी मद्यपी वाहन चालकांविरोधात कारवाईचा बडगा उगारला. ठाणे आयुक्तालय क्षेत्रामध्ये वाहतूक पोलिसांनी 89 मद्यपी वाहन चालकांच्या विरोधात कारवाई केली, तर विना हेल्मेट वाहन चालवणाऱ्या 413 आणि दुचाकी स्वार दोघांपेक्षा अधिक जणांनी प्रवास केल्याप्रकरणी 214 जणांविरोधात कारवाई करण्यात आली. ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आदी परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली असल्याचं पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Rashtrawadi Congress पार्टीच्या ठाणे शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाबाहेर धुळवडीचा जल्लोष बघायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आणि जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांसह धुळवडीचा उत्साह लुटला. यावेळेस नैसर्गिक रंगाचा वापर करण्यात आला होता. कार्यकर्त्यांनी एकमेकांना रंग लावत ढोलताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांना एकत्र राहण्याचं आणि पक्ष बांधणीसाठी कार्य करण्याचं आवाहन केलं. धुळवड ही केवळ रंगांचा उत्सव नसून कार्यकर्त्यांमधील ऐक्य आणि ऊर्जा वाढवण्याचा दिवस असल्याचं या निमित्ताने श्री आनंद परांजपे यांनी सांगितलं. जय भवानीनगर येथील होलिकोत्सवाचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन आणि दहन करण्यात आलं. जय भवानीनगर येथील धर्मवीर आनंद दिघे उद्यानात होलिकोत्सवाचं उत्साहाने आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षांपासून ही परंपरा त्याच उत्साहात आणि आनंदात कार्यरत आहे. या उत्सवाचं आयोजन ज्येष्ठ नगरसेवक एकनाथ अनंत भोईर तसंच माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर, युवा सेनेचे ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या सहकार्याने करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे दरवर्षी न चुकता उपस्थित राहतात. या होलिकोत्सवाला येतात आणि कार्यकर्त्यांना शुभेच्छा देखील देतात. यावेळेस श्री विलास राऊत, मनोज साळवी, राजेश माने, दिलीप साळुंखे, सुभाष थोरात यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्व नागरिकांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.
आणि ही होळी उद्या रंगपंचमी धुळवड आहे. अतिशय नैसर्गिकरित्या पर्यावरणपूरक अशी होळी नागरिकांनी साजरी करावी अशा शुभेच्छा देतो, असं आवाहन करतो. आणि प्रदूषणमुक्त होळी आणि रासायनिक रंगमुक्त होळी आणि पर्यावरणपूरक रंगांची होळी या ठिकाणी नागरिकांनी साजरी करावी अशी शुभेच्छा देतो.
ही होळी गेले 35 वर्ष माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री यांच्या हस्ते हिचं पूजन होतं आणि या ठिकाणी एक गाव एक होळी ही याची प्रथा आहे. आणि परंतु या ठिकाणी तुम्ही पाहता, मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्साह, महिलांचा उत्साह या होळीच्या दरम्यान बघायला मिळतो. आणि त्याचबरोबर आपण या परिसरातील सर्व नागरिकांना मनापासून होळीच्या शुभेच्छा देतो.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता: ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.